आपल्या लोकांना मुंबई पुण्याला गेलं तर की आम्हाला लोक म्हणतात हा मराठवाडीचा माणूस आलेला आहे, वाडीचा म्हणून आपल्याला ते हिनवतात. हे जे जे समोर बसलेत ना, हे जुने कपडे घालून कॉलेजमध्ये येतात, काहींच्या पायात चप्पल बी नसते, असे आमचे प्राध्यापक आहेत. असले तरी फटकी तुटकी स्लीपर घेऊन कॉलेजमध्ये, स्लीपर घालून कॉलेजमध्ये येतात. अरे तुम्हाला दोन दोन तीन तीन लाख रुपये पगार आहे, सूट बीट कोटामध्ये कॉलेजमध्ये आलं पाहिजे, कोट घालून रोज कॉलेजमध्ये आलं पाहिजे. कोटाला पैसे किती लागतात? पगाराच्या मानाने तर वन पर्सेंट बी नाही. कारण कोट घातलेला माणूस कधी टपरीवर जाऊन पान खायचा नाही, कारण त्याला स्वतःला जरा वेगळं वाटेल ना. मुलांना सुद्धा असं वाटेल आम्ही पण प्राध्यापकासारखं व्हावा, नाही तर घाळमाट्यासारखा आलाय जुने कपडे घालून, दहा दिवसापूर्वी इस्त्री केलेली, कधी मध्ये सासऱ्यांनी घेतलेले कोणाच तरी लग्नात आहेरावर आलेले कपडे असे घालून जर प्राध्यापक कॉलेजमध्ये आल्यावर काय गुणवत्ता, त्यांच्या स्वतःच गुणवत्ता नाही तर विद्यार्थ्यात कुठून येणार?
चिकटपणा.
क्रॉप सायन्ससाठी ऍडमिशन क्रॉपला मिळालं की त्याला त्याचा नंबर डीएडला लागायचा आणि त्या काळामध्ये डीएड झालं की लगेच नोकरी लागायची. मोजताना नाही, शेकडो शेकडो विद्यार्थी डीएड पास झालेले आहेत. आणि त्याच काळात आपलं डीएड कॉलेज पण आलं, English D Ed, Marathi D Ed. खूप आत मी जर कुठे गेलो थेट पनवेलच्या पनवेलला एकदा माझी गाडी खराब झाली होती म्हणून पनवेलच्या स्टँडच्या बाजूला रस्त्यावर मी उभा होतो, तिथं सुद्धा दोन शिक्षक मला येऊन भेटले, पनवेल तालुक्यात नोकरीला होते. म्हणजे असं सर्वत्र ही आपली मंडळी पंडित नेहरू विद्यालयाच्या ज्युनियर कॉलेजमुळं सर्वत्र त्यांना जॉब मिळालेला आहे आणि चांगलं काम त्यांनी त्या काळामध्ये त्यांच्या सर्व प्राध्यापकांनी केलं होतं. इमारत आता झालेली आहे, इथं संस्थेचे बरेचसे लोक उपस्थित आहेत. मी यांना असं सांगितलं होतं की ही इमारत पर स्क्वेअर फीट काय खर्च येतो मला पाहायचंय, किती कमी खर्चात ही इमारत तुम्ही करता. अर्थात सिमेंट ते टाकून बरं का, सगळे मटेरियल वापरून कमीत कमी खर्चात कशी इमारत आणि किती कमी कालावधीमध्ये उभी करता हे मला पाहायचंय. कारण आपल्या संस्थेच्या बऱ्याच ठिकाणी इमारती चालू असतात, तिकडे कॅम्पसमध्ये बऱ्याच चालू आहेत, कड्याला चालू आहे, पाटोद्याला चालू आहे, धानोरीला चालू आहे. आपलं शैक्षणिक विस्तार थोडा बऱ्यापैकी आहे, फार आहे असं मी म्हणत म्हणणार नाही, पण आपण थोडा प्रयत्न केला आहे आणि थोडं वाढवायचा प्रयत्न आपण भविष्यात सुद्धा करत आहोत. या ठिकाणी उल्लेख केला cancer hospital, M B B S college वगैरे, तर आता सध्या कॅन्सर पीडित लोकांची संख्या आपल्या जिल्ह्यामध्ये बावीस हजार आहे. ज्यांनी तपासणी केली आणि तपासणी न केलेल्या साधारण तेवढेच असतील. म्हणजे पन्नास हजार लोकांना जवळपास आपल्या जिल्ह्यात कॅन्सर झालेला आहे. शेजारच्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये शेहेचाळीस हजार लोक आहेत जे कॅन्सरवर उपचार घेतात. पण ह्या सर्व लोकांना कॅन्सर झाल्यानंतर पुण्याला जावं लागतं, मुंबईला जावं लागतं. मराठवाड्यामध्ये फक्त औरंगाबादला एक कॅन्सर हॉस्पिटल आताच काम चालू आहे आणि त्यामुळं या पेशंट पेशंटला न्याय मिळत नाही. उपचार खूप महाग आहेत. कॅन्सर झाला की तो दहा लाख, पाच लाख, पंचवीस लाख किती खर्च त्याला येतो. त्यामुळे मी असा विचार केला की हे काम आपण का करू नये. सुदैवाने आपल्याकडे जमीन आहे. मी माझी स्वतःची शंभर एकर जमीन संस्थेला दान केलेली आहे आणि त्या ठिकाणी आपण अनेक कॉलेज काढतोय. आता दहा बारा कॉलेज तिकडे आहेत. आणखीन एक आठ दहा पंधरा जेवढे शिक्षणाच्या फॅकल्टीज असतील त्या आपल्याला तिथे सर्व स्वतंत्र आपल्या भागाचं विद्यार्थ्याकडे मी ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस मुलं आता बघा, हे जाधवने अकॅडमी सुरू केलेली आहे, पोलीस भरती, मिलिटरी भरती. सकाळी ग्राउंडवर मुलंच मावत नाहीत एवढे मुलं आहेत. म्हणजे मोजलेले नाहीत, त्यांना माहीत असेल किती मुलं आहेत, शे दोनशे असतील. मुली पण आहेत आणि पहाटे चार वाजल्यापासून ते व्यायाम करतात, सराव करतात. चांगली गोष्ट आहे. आपले मुलं पण फार टफ कॉम्पिटिशन आहे. त्याच मुलांनी जर थोडं एम पी एस सीचा इतर क्षेत्राचा जर अनुभव घेतला, अभ्यास केला तर तुम्हाला आता फार संधी आहेत. अनेक ठिकाणी भरती चालू असते आणि आपल्या तालुक्यातले, मतदारसंघातले दहा पंधरा मुलं भरती होतात. खरं म्हणजे हा आकडा फार मोठा असायला पाहिजे असं मला वाटतं. आणि त्यासाठी मुलांनी आता ज्यांना काहीतरी जीवनात करायचंय त्यांच्यासाठी मी बोलतोय, तुम्ही मुलं मुली पण जास्त कष्ट करू शकतात. मुलांनी मुलींनी जास्त कष्ट करायला पाहिजेत. आपण टी व्ही जर पाहिला तर कुठल्या तरी मेंढरं वळणाऱ्या माणसाची मुलगी डायरेक्ट फौजदार झालेली, तहसीलदार झालेली आहे. गावातल्या मागासवर्गीयाचा मुलगा पण आता डायरेक्ट कलेक्टर झाला आहे. आपल्या तालुक्यातलाच केळसांगवीचा एक मुलगा बोराडे म्हणून, त्याचे वडील मुंबईला पोलीस असतात, तो डायरेक्ट I S परीक्षा पास झाला आहे. म्हणजे असे अनेक लोक, तुम्ही सुद्धा असं तुमच्या मनात आलं पाहिजे की आपण आता आपल्या बापाच्या शेतीवर माघारी जायचं नाही. तुम्ही सगळे शेतकऱ्याचेच मुलं मुली आहात. तुम्ही जर असा विचार केला की मला नाही, मला काय कमी, मला पाच एकर जमीन आहे, या पाच एकर जमिनीचं काही खरं नाही. पाऊस पडला तरी काहीतरी येतं, नाही तर दुष्काळ असतो, आलं तरी त्याला भाव नसतो. त्यामुळं तुम्ही कुणावर कुणावरही अवलंबून न राहता स्वतः तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचं.
या वयात ठरावं लागतं. तुम्ही आता अकरावी बारावीची मुलं म्हणजे तुमच्या जीवनाचा महत्त्वाचा टप्पा आहे. या जीवनामध्ये तुम्हाला विचार करावा लागेल, नाहीतर असं आहे की इकडचे इकडचे जर आणखीन दोन तीन वर्ष गेले की आईवडिलांना घोर असतो, मुलीचं लग्न करून टाका, मुलगा बी इकडे तिकडं फिरत राहतो, याला गुंतून टाका, झालं मग पुढं तुमचं करिअर मार्गाला कसं लागणार. त्यासाठी तुम्ही खूप मेहनत आणि कष्ट करा. आत्ताच सर्व प्रकारचे तुमच्या आवडीनुसार, माझं म्हणणं नाही की तुम्ही रनिंगमध्येच भाग घ्या, तुम्ही एम पी सी करा, तुम्ही शिक्षक व्हा, काही तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करायला पाहिजे. मला मला माझी आई म्हणायची, माझी आई तर लहानपणी वारली, ती तिच्या मैत्रिणीला सांगायची की माझा मुलगा शिक्षक होणार आहे, आणि कारण माझा मामा शिक्षक होता, तर तिला असं वाटायचं की माझ्या भावासारखाच मी पण शिक्षक व्हावा. पण मला कधी शिक्षक व्हावं वाटलं नाही. माझं स्पोर्ट्समध्ये करिअर होतं, कबड्डी, कुस्ती, नाही का, अभ्यास अभ्यास सुद्धा माझा, मी कधी नापास झालो नाही. अभ्यास सुद्धा माझा मॅट्रिकपर्यंत वर्गात पहिला नंबर असायचा. कुठे खेळाची खेळात माझी खूप प्रगती झाल्यानंतर अभ्यासाकडे थोडं दुर्लक्ष झालं, तरी मी कधी नापास झालो नाही. आणि कायम प्रेरणा स्वतःच्या मनाला ठरवून मी ठरवलं होतं की आपल्याला नोकरी पण करायची नाही, आपल्याला काहीतरी विशेष करायचं. म्हणून मी थेट दिल्लीला फिल्म इन्स्टिट्यूटच्या ट्रेनिंगला गेलो होतो. ॲक्टिंग करायची होती मला, म्हणलं आपण सिनेमातला हिरो होऊन जाऊ. मी तो तोपर्यंत पुणे पण पाहिलं नव्हतं. डायरेक्ट ॲड आली, पेपरमध्ये ॲप्लिकेशन केलं, दिल्लीला माझा नंबर लागला, मी डायरेक्ट दिल्लीला गेलो. दिल्लीला रेल्वे स्टेशन इतकं मोठं असतं, तिथं रात्री बारा वाजता मी उतरलो, कुठं थांबायचं काहीच मिळ नाही. म्हणजे तशी मला कल्पना झाली नाही की आपण बारा वाजता उतरणार आहेत. पण मग मला तिथे एक मिलिटरी पण भेटला, त्यांना म्हणलं मी असं आहे तसं आहे. एक दिल्लीला आमचा कॉलेजमधला मित्र होता, मित्राचा भाऊ होता आणि तो मिलिटरीमध्ये होता, दिल्लीला त्याचं हेडक्वार्टर होतं. त्याचा पत्ता माझ्याकडे होता. ते मिलिटरी म्हणलं मी सांगितलं, पत्ता दाखवला की असं असं आहे, तर आमचा तो शेटे नावाचा मित्र आहे, म्हणलं त्याला भेटायचं, त्याच्या त्याला भेटण्यासाठी मी दिल्लीला आलोय. मग त्यांनी मला, त्याला असं वाटलंच मी बहुतेक मला काही जास्त माहिती नाही, तो माझ्याबरोबर आला. दिल्लीपासून ते छावणी पन्नास किलोमीटर लांब आहे. मिलिटरीची गाडी आली, त्या मिलिटरीच्या गाडीत मी बसून त्याने मला नेलं, थेट त्या शेटेच्या जवळ नेऊन उभं केलं. त्या शेटेला असं असं आश्चर्य वाटलं की मग कसं काय आलं, तो मला नक्की तो पळून घरून आलेला दिसतोय, काहीतरी तू घरी भांडण केलं असेल म्हणून तो आला असेल. तर मी त्याला सांगितलं की असं काही नाही वगैरे वगैरे. मी तिथं दोन तीन महिने दिल्लीत राहिलो. ते ॲक्टिंग कोर्स मला काही शक्य नाही झालं पूर्ण करणं, कारण मी त्याच वेळेस सहा फूट उंचीचा आणि ॲक्टिंग कोर्सला सगळी एवढाले एवढाले मुलं मुली, मी सगळ्यात मोठा. मला काय असं वाटायचं की काय यांच्याबरोबर कुठे डान्स करीत बसू मी.
मला ते रुचलं नाही, मी परत माघारी आलो. आणि मग माझा स्पोर्ट्स कॉलेज, लॉ कॉलेज वगैरे, थोडा राजकीय तिकडे जी एस झालो. नगरला जी एस झाल्यामुळं मग विधानसभा, मग ते असं राजकारण सुरू झालं. पण मी ऐंशी साली निवडून आलो ना, तर मी कड्याला पायी शाळेत जायचो. आमचं रुई ते कडा जवळजवळ अकरा किलोमीटर अंतर आहे. तिथून आमची वस्ती अजून एक दीड किलोमीटर मळ्यात राहायचो आमचे वडील आणि ते. तिथून मी पायी कड्याला सकाळी यायचो, शाळा सुटल्यानंतर पायी. सुरू झाल्यानंतर मी आमदार असल्यामुळे अनेक गावचे लोक यायचे, आमच्या गावात काढा, आमच्या गावात काढा. त्यामुळे शैक्षणिक काम थोडं वाढलेलं आहे. प्राथमिक माध्यमिकमध्ये आपले खूप दिवस गेले. आणि माझे मित्र मला म्हणतात, ते आमदार वगैरे असतात ना महाराष्ट्रातून येतात, ते म्हणले बाबा तुम्ही आता प्राथमिक माध्यमिक भाग झाला, तुम्ही आता हायर एज्युकेशनला जा. थोडा उशीर, एक पाच दहा वर्ष झाला, पण आता आपण त्याच्यातच लक्ष केलेलं आहे. आष्टीला इंजिनिअरिंग कॉलेज आपण आता सुरू आहे यावर्षीपासून. मेडिकल कॉलेज करायचं आहे. पाटोदा शिरूरला सुद्धा इमारती चालू आहेत, तिथं आपण असेच कॉलेज सुरू करणार आहोत. जेणेकरून माझा हेतू असा आहे, कारण एकदा मी जुन्नरला गेलो होतो. जुन्नरमध्ये एका मित्राचं माजी आमदाराचे कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज. त्यांनी मला सांगितलं की आमच्या ह्या पंधरा गावाच्या परिसरामध्ये जवळजवळ दोन ते अडीच हजार मुलं घरी बसून वर्क फ्रॉम होम म्हणून घरी पगार घेतात. इंजिनियर माझ्या कॉलेजमध्ये झाले त्यांच्या, आणि वर्क फ्रॉम होम एका गावात शंभर शंभर मुलं घरी बसून, कोणाला पन्नास हजार पगार, कोणाला एक लाख रुपये पगार. तर मी विचार केला की आपणही असं का करू नये? आपल्या भागातला दुष्काळी जो भाग आहे याला जर मुलांना इंजिनियर करून घरी बसून वर्क फ्रॉम होम करता आलं तर आपल्या मुलांना त्याचा खूप फायदा होईल. आणि आपल्या लोकांची जी गरिबी आहे, जी मराठवाड्यातल्या लोकांना हिनवतात लोक की हे दुष्काळी भागातले आहेत, हे अडाणी आहेत, आपल्या लोकांना मुंबई पुण्याला गेलं तर आम्हाला लोक म्हणतात हा मराठवाडीचा माणूस आलेला आहे, वाडीचा म्हणून आपल्याला ते हिनवतात. ते हिनवणं दूर करण्यासाठी आम्ही असा निर्णय घेतला की आपण सुद्धा त्यांच्या बरोबरीने किंवा कदाचित त्यांच्याही पुढे जाऊन आपल्याला शैक्षणिक सुविधा निर्माण करायच्यात, जेणेकरून आपल्या सर्वांचा स्वाभिमान अभिमान जागृत राहिला पाहिजे. आणि खूप जे दारिद्र्य दिवस आपण काढलेले आहेत आपल्या वडिलांनी आजोबांनी, ते दूर आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अशा प्रकारची भावना या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि भवारनी सांगितलं की तुमचे कॉलेज इकडं तिकडं गेलं होतं, ते गे गेलं होतं. आता काय संस्थेची जी इमारत, ह्या इमारतीत भरा काय त्या इमारतीत भरा काय, परंतु हे ज्युनियरवाले जर हट्टी आहेत, ते म्हणले आम्हाला स्वतंत्र इमारत पाहिजे. त्यामुळं स्वतंत्र इमारत झाली. इथं आल्यानंतर त्यांनी आज वाजत गाजत स्वागत केलं. पण समोर बसलेले मी प्राध्यापक पाहतोय, सिनियर ज्युनियर, हे जुने कपडे घालून अंगावर आलेले आहेत कॉलेजमध्ये. हे जे जे समोर बसलेत ना, हे जुने कपडे घालून कॉलेजमध्ये येतात, काहींच्या पायात चप्पल बी नसते, असे आमचे प्राध्यापक आहेत. असले तरी फटकी तुटकी स्लीपर घेऊन कॉलेजमध्ये, स्लीपर घालून कॉलेजमध्ये येतात. अरे तुम्हाला दोन दोन तीन तीन लाख रुपये पगार आहे, सूट बीट कोटामध्ये कॉलेजमध्ये आलं पाहिजे, कोट घालून रोज कॉलेजमध्ये आलं पाहिजे. कोटाला पैसे किती लागतात? पगाराच्या मानाने तर वन पर्सेंट बी नाही. कारण कोट घातलेला माणूस कधी टपरीवर जाऊन पान खायचा नाही, कारण त्याला स्वतःला जरा वेगळं वाटेल ना. मुलांना सुद्धा असं वाटेल आम्ही पण प्राध्यापकासारखं व्हावा, नाही तर घळमाट्यासारखा आलाय जुने कपडे घालून, दहा दिवसापूर्वी इस्त्री केलेली, कधी मध्ये सासऱ्यांनी घेतलेले कोणाच तरी लग्नात आहेरावर आलेले कपडे असे घालून जर प्राध्यापक कॉलेजमध्ये आल्यावर काय गुणवत्ता, त्यांच्या स्वतःच गुणवत्ता नाही तर विद्यार्थ्यात कुठून येणार? विद्यार्थ्यात गुणवत्ता त्यांना असं वाटलं पाहिजे की आम्ही ज्या कॉलेजमध्ये शिकलो, आमचे कॉलेजचे प्राचार्य, आमच्या कॉलेजचे प्राध्यापक कोट घालूनच कॉलेजमध्ये येत होते. कधीही सिव्हिल ड्रेसमध्ये, पॅन्ट शर्ट मध्ये आम्ही त्यांना कधी पाहिलं नाही. आम्ही तरी खेळाडू असल्यामुळं आम्ही काही रेग्युलर फार पिरियड करत नव्हतो, परंतु आम्हाला भेटले ना ते सूट बीट टाय व्यवस्थित असायचे. कारण एक मग उत्साह प्रोत्साहन मिळतं मुलांना सुद्धा की आपल्याला बी प्राध्यापक झालं तर असं सुट सुटाफुटत राहायचे. पण ही आपले घळमाटी बरेचसे प्राध्यापक आजपासून कोणीही अशा कपडे द्यायचे नाही, सूट बुटात कॉलेजमध्ये यायचं. वाघ आहे का वाघ? ते जुने सफारी घालून आला हा माणूस, जुना सफारी. त्यांच्या मेहुणीचं लग्न होतं बरं का, ते सासऱ्यांचं. कवर फुकटचे कपडे जगता, पगाराचे पैसे कपडे जाऊ दे जरा इस्त्रीमध्ये, सुटा बोटा द्या जरा. कारण काय आहे, चांगलं राहणीमान चांगले विचार देत. आपण जर कसे असलं ना तर लोक म्हणतात आपल्याला कोण ओळखते, चला जरा देशी दारू टाकून येऊ थोडीशी आपला. पण तो जर मोठा सुटा पडत असला तर जाईन का देशी दारूच्या दुकानात? जाणार नाही. तसं बघायला पाहिजे. म्हणजे सर्वांच्या संस्थेतल्या सर्व कर्मचाऱ्यांना माझी विनंती आहे, ज्युनियर असो सिनियर असो, सुटाबुटामध्ये व्यवस्थित कपडे कोटबीट घालून जरा टाय बी घालून आदर्शवत तुमचं कॅरेक्टर आलं पाहिजे. पण ते ज्युनियर असो सिनियर असो, कारण तुम्ही मुलांना देणार आहात. ही जी मुलं आहेत ती समजा अजूनही त्यांनी काही दिशा ठरवली नाही जीवनात काय करायचं. असंच बारावीला दहावीला बरे मार्क मिळालेत, सेंटर चांगलं होतं म्हणून जमलंय, आणि मग बारावी सायन्स. अरे पण किती दिवस तुम्ही आपल्या आईबाबाला कवर मारणार आहेत कष्ट करता करता? तुम्ही स्वतः काही करायचं का नाही तुम्हाला? मुलींसाठी सुद्धा सांगतोय मी, मुलींना सुद्धा तुम्ही सुद्धा असं करा, शेतकऱ्याच्या कुटुंबातले आहात किंवा एखादा कर्मचारी असेल त्याच्या कुटुंबातले असाल, पण आपल्याला स्वतःचं जीवन जर चांगलं जगायचं असेल तर आई वडिलांच्या जीवावर जगून चालत नाही. स्वतः काहीतरी ते करतो तर करावं लागतं आणि ते तुम्ही करावं अशा प्रकारची मी भावना व्यक्त करतोय. आपले पंडितचे निकाल वगैरे बरा लागतो, किती किती टक्के लागलाय? शंभर टक्के लागलेला आहे वगैरे, चांगलं आहे. पंडित शाळा पण बरी. आणि आपल्या तालुक्यामध्येच जवळपास या ठिकाणीच याच कॅम्पसमध्ये दोन हजार विद्यार्थी शिकतात. आपले असे बरेच कॅम्पस आहेत आणि पहिली ते मॅट्रिक वगैरे हायस्कूल, आपले जवळजवळ चाळीस बेचाळीस हायस्कूल, पस्तीस चाळीस हजार मुलं आपल्या संस्थेत शिकतात. खरं म्हणजे हे शेतकऱ्यांचं पण फार मोठं काम आहे. मला स्वतःला समाधान वाटतं. मी जरी निवडणुकीत हरलो असलो ना तरी मी पण जरा कष्टाळू असल्यामुळे मला मी काय त्याला लई घाबरत नाही किंवा हरलो तर हरलो जाऊ द्या, मी मनावर घेत नाही, यंदा नाही तर पुढं बघू. शेतकऱ्याला दुष्काळ जर पडला तो काय करतो? यावर्षी काय पीक पाणी बरोबर आलं नाही, यावर्षी काय वादळ झालं, रोग आला, लाल्या पडला, पुढच्या वर्षी चांगलं पीक घेऊ. तसं आता यावर्षी लाल्या पडलेलं आहे, पुढच्या वर्षी जरा चांगलं मेहनत घेऊ. पण आपल्याला ह्या आशीर्वाद जीवन ठेवला पाहिजे, सर्वांसाठी सांगतो मी. आणि तुमचं वय तर इतकं योग्य वय तुमचं, अकरावी बारा म्हणजे तुम्ही सतरा अठरा एकोणीस वर्षाचे असाल, तर तुम्हाला खूप कष्ट केलं तर जीवनामध्ये तुम्हाला आनंद मिळेल. तुमच्या आईवडिलाला सुखाचे दोन घास जर तुम्हाला खाऊ घालायचे असतील तुम्ही सर्वांनी कष्ट करावेत अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. आणि इथं आपले इंजिनियर वगैरे आहेत संस्थेचे, इंजिनियर नसताना या लोकांनी साडे नऊशे रुपये पर स्क्वेअर फुटांनी खर्च केलेला आहे, फर्निचर सहित, फर्निचर सहित साडे नऊशे खर्च आलाय. आता बोडखे इंजिनियर दुसऱ्या इमारतीला साडेआठशे खर्च आला पाहिजे. एवढ्या काटकसरीमध्ये तुम्हाला ती इमारती बांधा. लई आपल्याला इमारती बांधायची. आता आपल्याला मेडिकल कॉलेजला पाच लाख स्क्वेअर फूट इमारत लागते, हॉस्पिटल आणि कॉलेजला पाच लाख स्क्वेअर फीट, मग त्याला आपल्याला किती पैसे लागतील? फार लागणार आहेत. त्यामुळं आपण चिकाटीने जर पुढं बांधत गेलो तर आपल्याला ते करायचे.